Hello friends, welcome to my channel all in one Mansi. Diwali फराळात सर्वात आवडता पदार्थ म्हणजे कुरकुरीत चकली आणि त्यातही bhajnichi chakli जर ती असेल तर सर्वांनाच आवडीचा पदार्थ. पण बऱ्याच वेळा काय होते, ही भाजणी आपल्याला नीट जमत नसल्यामुळे, शिवाय भाजणीचे पीठ हेही नीट न झाल्यामुळे या चकल्या फसतात. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ आहे या स्पेशल भाजणीच्या चकलीसाठी. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला भाजणीच्या चकलीचे संपूर्ण साहित्य अगदी अचूक प्रमाणासहित, कृती आणि काही खास टिप्स व्हिडिओमध्ये दिलेले आहेत आणि त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर सर्वात प्रथम भाजणीच्या चकल्या बनवण्यासाठी भाजणीचे पीठ तयार करणे हे खूप महत्त्वाचे आहे. या पिठामध्ये तांदूळ, चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि पोहे हे असे पदार्थ एकत्र अगदी छान भाजून दळून आणावे लागतात आणि नंतर या भाजणीमध्ये तीळ, हळद, लाल तिखट, हिंग, जिरे, धनेपूड आणि तेलाचे मोहन घालावे लागते. हे मिश्रण अगदी कोमट पाण्यासोबतच घट्ट मळून घ्यायचे असते आणि नंतर चकलीच्या सा साच्यातून चकल्या बनवून तेलात त्या व्यवस्थित खरपूस तळून घ्यायच्या असतात. तर आता पाहूयात सर्वात आधी साहित्य. तर चकलीची भाजणी बनवण्यासाठी अडीच कप तांदूळ, त्याच्यासमोर एक कप चणा डाळ, अर्धा कप मूग डाळ, पाव कप उडीद डाळ आणि पाव कप पोहे, पाव कप साबुदाणा, दहा ग्रॅम धने, दहा ग्रॅम जिरे. आता चकली बनवण्यासाठी तर तयार केलेली चकली भाजणी पीठ हे एक कप कोमट पाणी आणि एक ते दोन चमचे लाल तिखट, त्यात चवीनुसार मीठ, अगदी पाव चमचा हळद, एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा हिंग आणि गरजेनुसार तेल एवढे साहित्य लागते. तर आता आपण कृती पाहूयात. तर सर्वात आधी भाजणीचे पीठ तयार करणे. तर यात लागणारे सर्व जिन्नस म्हणजेच तांदूळ, चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, पोहे, साबुदाणा, धने आणि जिरे हे एका मोठ्या भांड्यात एकत्र करा.
आता हे सर्व साहित्य अगदी मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. त्यात ओलावा हा निघून गेला पाहिजे. तुम्ही हवं तर एक एक साहित्य वेगवेगळे भाजूनही संपूर्ण मिश्रण एकत्र करू शकता. आता हे सर्व पदार्थ भाजल्यानंतर पूर्णपणे थंड करून झाल्यानंतरच मिक्सरमध्ये किंवा गिरणीवरून आपण दळून आणायचे आहे. तर अशा प्रकारे हे आपले भाजणीचे पीठ तयार झाले. यासाठी स्पेशल टिप्स काय पाहाल तर डाळी आणि तांदूळ भाजणे, चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि तांदूळ हे सोनेरी रंगाचे होईपर्यंत अगदी सुगंध येईपर्यंत छान व्यवस्थित भाजणे गरजेचे आहे. त्याशिवाय इतर जिन्नस जे आहेत, पोहे, साबुदाणा, धणे आणि जिरे हे देखील चांगले भाजून घेणे, जेणेकरून त्याला खूप छान असा सुगंध रा टिकून राहील. शिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे साहित्यांचं प्रमाण. भाजणीसाठी सर्व जिन्नसांचे अचूक प्रमाण राखणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून चकलीचा पोत आहे तो आपला योग्य राहील आणि आपल्या चकल्या फसणार नाहीत. तर आता दुसरी स्टेप म्हणजे पीठ मळणे. आता हे तयार केलेल्या भाजणीच्या पिठात लाल तिखट, हळद, तीळ, जिरेपूड, धणेपूड, हिंग आणि चवीनुसार मीठ घालून चांगले छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता या पिठात एक ते दोन चमचे गरम तेलाचे मोहन घालून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. आणि मग थोडं थोडं कोमट पाणी घालत अगदी घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ हे चकलीच्या साच्यातून सहज निघेल. आता याशिवाय पिठाची उकड काढूनही आपण हे चकलीचे पीठ मळू शकतो. तर उकड काढण्यासाठी प्रमाण कसे असावे ते पाहूया. तर उकड काढण्यासाठी चार कप जर भाजणी आपण घेतली असेल तर त्याला तीन आणि अर्धा कप पाणी, त्या पाण्यात दोन टेबलस्पून लाल तिखट, दोन ते तीन टी टेबलस्पून मीठ, दोन टेबलस्पून तेल किंवा मग पातळ तूप आणि दोन टेबलस्पून ओवा आणि दोन ते टेब तीन टेबलस्पून तीळ हे सर्व मिक्स करायचे आहे. आता ह्या पीठ मळण्यासाठी काही खास टिप्स आहेत त्याही पाहूया. तर सर्वात आधी गरम पाणी. हे पीठ मळण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करावा, त्यामुळे चकलीचे पीठ हे चिकट होत नाही आणि त्याशिवाय चकली ही तळताना आपली तुटणारही नाही.
आता पीठ कसे मळावे, तर हे पीठ मळताना ते जास्त घट्ट आणि किंवा जास्त पातळही मळू नये. पिठाची कन्सिस्टन्सी ही योग्य असावी, ज्यामुळे चकल्याही व्यवस्थित करता येतात. तर आता ह्या पिठाच्या चकल्या बनवणे आणि तळणे ते पाहूयात. तर चकलीच्या साच्याला आतून व्यवस्थित सर्व बाजूने तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्यात मग मळलेले पीठ आपण व्यवस्थित असे भरून घ्यायचे आहेत आणि छान अशा चकल्या आपल्याला गोलाकार छोट्या मोठ्या आकाराच्या व्यवस्थित पाडून घ्यायच्या आहेत. आता तळण्यासाठी एका कढईत तळण्यासाठी पुरेसे तेल गरम करायचे आहे आणि साच्याच्या मदतीने तेलावरही थेट आपण गोलाकार चकल्या काढून घेऊ शकतो. आता कढईतील चकल्या ह्या मध्यम आचेवर सोनेरी आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर चकल्या पूर्णपणे थंड झाल्यावरच आपण आप-, हवाबंद डब्यात त्या साठवायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भाजणीच्या चकल्या या मस्त अशा तयार होतील. तर आता चकल्या तळण्यासाठीही काही विशेष टिप्स आहेत त्या पाहूया. सर्वात आधी तेलाचं तापमान. तेल हे मध्यम आचेवरच गरम करायचे आहे आणि चकली तळताना जास्त गरम किंवा कमी गरमही नसावे. व्यवस्थित मध्यम आचेवरच आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे. आता चकली तळताना चकली तेलात टाकल्यानंतर लगेचच तिला हलवायचे नाही. थोडा वेळ तळल्यावर सोनेरी झाल्यावर अगदी आपली चकली पलटी मारायची आहे. म्हणजे अगदी एक चकलीची बॅच तळण्यासाठी तुम्हाला पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागू शकतो. तर आता या चकल्या जास्त दिवस टिकण्यासाठी काय फॉलो कराल, तर सर्वात आधी थंड करणे. चकली ही पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला हवाबंद डब्यात ठेवायची आहे. त्यामुळे त्या कुरकुरीत तर राहतीलच आणि त्याशिवाय त्या दोन महिने अगदी अशाच खमंग राहतील आणि त्यांची चवही छान लागेल. तर मग तुम्ही यावर्षी फराळाचे कोणते कोणते पदार्थ करणार आहात आणि ह्या भाजणीच्या चकली बनवणार आहात की नाही, तर तुमच्याही काही खास रेसिपीज आणि आठवणी असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा, मलाही जाणून घ्यायला खूप आवडतील. तर आजच्या टिप्स, व्हिडिओ, माहिती आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रपरिवारामध्येही जरूर शेअर करा.
आणि अशाच भन्नाट टिप्ससाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याशिवाय दिवाळीच्या इतर पदार्थांच्या लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्याच आहेत, त्याही पाहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. Thank you.